नमस्कार मंडळी, Rameshwari Yerme यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रम दोन हजार पंचवीस अंतर्गत टप्पा आज दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. आणि याआधी आपण सर्व विषयाच्या प्रश्नपत्रिका बघितलेल्या आहेत. आज आपण इयत्ता तिसरी ते पाचवीची गणित विषयाची संभाव्य प्रश्नपत्रिका बघणार आहोत. तत्पूर्वी आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका. बाजूचे बेल आयकन बटन प्रेस करा, म्हणजेच माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स आपणाला मिळतील. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. संख्याज्ञान बघूया. प्रश्न पहिला व दुसरा, शून्य ते नऊ पर्यंतच्या संख्या क्रमाने म्हणायला लावायच्या आहेत. त्यानंतर प्रश्न तिसरा, शून्य ते नऊ पर्यंतच्या संख्या क्रमाने मोजायला लावायच्या आहेत. त्यानंतर प्रश्न चौथा, आठ दगडातून पाच दगड बाजूला करा असं आप आपल्याला विद्यार्थ्यांना सांगायचं आहे, किंवा इतरही काही वस्तूंमधून काही वस्तू काढा असं आपल्याला विद्यार्थ्यांना सांगायचे आहे. त्यानंतर प्रश्न पाचवा आहे, शून्य ते नऊ पर्यंतच्या संख्या वाचा. प्रश्न सहावा आहे, शून्य ते नऊ पर्यंतच्या संख्या क्रमाने अंकात लिहा असं विद्यार्थ्यांना आपल्याला सांगायचं आहे. त्यानंतर प्रश्न सातवा आहे, दहा ते वीस पर्यंतच्या संख्यांचे संख्या क्रमाने म्हणा. त्यानंतर प्रश्न आठवा आहे, दहा ते वीस पर्यंतच्या संख्या क्रमाने मोजायला लावायच्या आहेत. प्रश्न नववा, वीस दगडांमधून तेरा दगड बाजूला करा असं सांगायचं आहे, किंवा वीस दगडातून दहा दगड, आठ दगड, नऊ दगड असं अशा पद्धतीने आपण त्याच्याकडून कृती करून घ्यायची विद्यार्थ्याकडून. यानंतर प्रश्न दहावा आहे, दहा ते वीसपर्यंतच्या संख्या वाचा. ह्यानंतर प्रश्न अकरावा आहे, दहा ते वीसपर्यंतच्या संख्या क्रमाने लिहा. त्यानंतर प्रश्न बारावा, एकवीस ते पन्नासपर्यंतच्या संख्या क्रमाने म्हणायला लावायच्या आहेत विद्यार्थ्यांना. त्यानंतर प्रश्न तेरावा, बत्तीस व शेहेचाळीस यामध्ये अधोरेखित अंकांची स्थानिक किंमत तोंडी सांगा. तर या ठिकाणी जे अधोरेखित केलेले अंक आहेत बत्तीसमध्ये दोन व शेहेचाळीसमध्ये सहा यांची या अंकांची स्थानिक किंमत तोंडी सांगायला लावायची आहे विद्यार्थ्याला. त्यानंतर प्रश्न चौ चौदावा, यामध्ये एकवीस ते पन्नासपर्यंतच्या संख्या अंकात लिहायला सांगायचं आहे. त्यानंतर प्रश्न पंधरावा, यामध्ये एकावन्न ते नव्याण्णव पर्यंतच्या संख्या क्रमाने म्हणायला लावायचं आहे विद्यार्थ्याला. त्यानंतर प्रश्न सोळावा, यामध्ये पंच्याहत्तर व शहाऐंशी संख्यांमधील अधोरेखित अंकांची स्थानिक किंमत सांगा. यामध्ये सात या अंकाला अधोरेखित केला आहे पंच्याहत्तरमध्ये व शहाऐंशीमध्ये सहा या अंकाला अधोरेखित केला आहे, तर त्यांची स्थानिक किंमत सांगा असं विद्यार्थ्यांना म्हणायचं आहे. त्यानंतर प्रश्न सतरावा आहे, यामध्ये एकावन्न ते नव्याण्णवपर्यंतच्या संख्या क्रमाने लिहायला सांगायचं आहे विद्यार्थ्यांना. प्रश्न अठरा बघा, एक ते नऊ संख्या क्रमाने अक्षरात लिहा. प्रश्न एकोणवीस आहे, एक ते वीसपर्यंतच्या संख्या क्रमाने अक्षरात लिहा. यानंतर प्रश्न विसावा बघा, एक ते पन्नासपर्यंतच्या संख्या क्रमाने अक्षरात लिहा. संख्यावरील क्रिया बघूया. प्रश्न पहिला व दुसरा, राधाकडे पाच रुपये व रामकडे तीन रुपये आहेत, तर दोघांचे मिळून किती रुपये होतील? त्यानंतर प्रश्न तिसरा, वीरकडे चार पेनी होत्या, टीनाने त्याला दोन पेनी दिल्या, तर त्याच्याजवळ किती पेनी होतील? यानंतर प्रश्न चौथा आहे, राम व श्यामकडे प्रत्येकी तीन चॉकलेट आहे, तर एकूण चॉकलेट किती? प्रश्न पाचवा आहे, प्रियाकडे ला चार लाडू होते, तिने दोन लाडू आर्यनला दिले, तर तिच्याकडे किती लाडू झाले किंवा राहिले? त्यानंतर प्रश्न सहावा आहे, विनकडे तीन रुपये होते, त्याने रुपाला दोन रुपये दिले, तर त्याच्याकडे किती रुपये राहिले? प्रश्न सातवा आहे, राजकडे सहा फुले होती, रुथला त्याने दोन फुले दिली, तर त्याच्याजवळ फुले किती राहिली? प्रश्न आठवा आहे, वस्तूचा वापर करून सोडवा. दिलेले उदाहरण विद्यार्थी सोडवतील. प्रश्न नववा आहे, बेरीज वजापैकी या यापैकी योग्य चिन्हाचा वापर करून सोडवायचा आहे या ठिकाणी. प्रश्न दहावा आहे, मीनाकडे प्रश्न दहावा आहे, मीनाकडे सहा फळे व पूनमकडे चार फळे आहेत, तर दोघांचे मिळून किती फळे होतील? तर बघा, अशा प्रकारे सर्व प्रश्न या ठिकाणी दिलेले आहेत. आपण दिलेले प्रश्न बघून त्यानुसार त्याची कार्यवाही आपल्याला आपल्या शालेय स्तरावर करायची आहे. सर्व प्रश्न व्यवस्थित ब बघून घ्या. एकूण एकोणतीस प प्रश्न आहेत. तर आपणाला ही संभाव्य प्रश्नपत्रिका समजलीच असेल. तर अशा प्रकारे आपण सर्व प्रश्नपत्रिका बघितलेल्या आहेत. जर आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.